नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्चेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे आईची ममता. एका छोट्याशा गावामध्ये राधिका नावाची एक तरुण मुलगी आपल्या आईसोबत राहत होती. राधिकाच्या वडिलांचे लहानपणीच निधन झाले होते. त्यामुळे तिच्या आईने खूप मेहनत करून तिला वाढवले होते. राधिकाची आई सावित्री एका शेतावर काम करायची आणि तिच्या कष्टामुळेच राधिका चांगल्या शाळेमध्ये शिकत होती. शाळेत राधिका खूप हुशार होती, पण तिला आपल्या आईबद्दल नेहमीच संकोच वाटायचा, कारण तिची आई साधी साडी नेसून शाळेत यायची आणि तिच्या हातांना नेहमीच कामामुळे ओरखडे पडलेले असायचे. एक दिवस शाळेत पालक आणि शिक्षक सभा होती. राधिकाला भीती वाटत होती की तिच्या आईचा साधेपणा तिच्या मित्रांना खटकू शकतो. तिने आईला सांगितले की, आई, तू शाळेत येऊ नकोस, मला लाज वाटेल. आईने काहीही न बोलता मान डोलावली. ती शाळेत गेली नाही, पण तिच्या डोळ्यात एक वेदना होती जी राधिकाला समजली नाही. काही महिन्यांनी राधिकाला एका भाषण स्पर्धेसाठी शाळेने निवडले. विषय होता, माझा आदर्श कोण? राधिका नेहमी आपल्या शिक्षकांना आदर्श मानायची, म्हणून तिने भाषण सुरू केले. पण भाषण देता देता तिच्या डोळ्यासमोर तिच्या आईचे झिजलेले हात, मेहनतीने भरलेले दिवस आणि मायेने भरलेले शब्द आले. अचानक ती थांबली आणि म्हणाली, माझा खरा आदर्श माझी आई आहे. ती माझ्यासाठी रात्रंदिवस मेहनत करते, स्वतःच्या स्वप्नांचा त्याग करते. तिचे झिजलेले हात हे तिच्या कष्टाचे चिन्ह आहेत आणि तिच्या साधेपणातच तिचे मोठेपण आहे. शाळेतील सगळे राधिकाच्या भाषणाने भारावले. तिच्या आईचे कष्ट आणि प्रेम ऐकून अनेकाच्या डोळ्यात अश्रू आले. त्या दिवशी राधिकाला आईच्या ममतेचे खरे मूल्य कळले. घरी जाऊन तिने आईला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, आई, तुझ्यामुळेच मी आज इथे आहे. मला तुझा खूप अभिमान आहे. आई हसली आणि म्हणाली, मुलं ही आईच्या स्वप्नाची फुले असतात. तुला मोठं करताना मी माझं काही गमावलं नाही, उलट मी सगळं मिळवलं.
त्या दिवशी राधिकाला आई म्हणजे काय हे खरंच समजले आणि त्या क्षणापासून आईसाठी तिच्या मनात फक्त प्रेम आणि आदर होता. तात्पर्य, आईच्या प्रेमाला आणि कष्टांना कधीही कमी समजू नका. तिची ममता ही जगातील सर्वात शुद्ध आणि निस्वार्थ भावना असते. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला ही बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.